येईल का chimbori या पगोलीला? अरे शंभर टक्केचा अंदाज आहे.
शंभर टक्के येणार.
बघू मित्रांनो,
शंभर एक हजार एक टक्का.
एक हजार एक टक्का बोलतो आता.
ती आली बघा कुर्ली.
बघा मित्रांनो कशी कुर्ली आलेली आहे कवटाची, काम पच्चीस एकदम ब्रँडेड माल आहे एकदम मित्रांनो,
कवटाची आहे
एकदम ब्रँडेड माल आलेला आहे.
ते, कवटाची आहे काय?
कवटाची कुर्ली आलेली आहे मित्रांनो. साईज पण बघा कशी कुर्लीची.
सोडायला लागेल.
आपला आवाजच
जोडपा मित्रांनो, आपल्या नवीन मेंबरनी जोडपा घेतलाय. कसा वाटतो सोम्या जोडपा?
मस्त एकदम.
चिट्टाल चिट्टाल आपल्या भाषेत मित्रांनो.
हे घे भाऊ, आपल्याला काय जमत नाही याच्यामध्ये.
बघा कसा चिट्टाल
ते याला ब्लॉगर बनवायला पाहिजे होता नितीनदा. हा.
मित्रांनो. इकडे बघा कशी पडलेली chimbori, काम पच्चीस एकदम लाल लाल चांगला ढांगोर आहे मित्रांनो. आणि पडलेला पगोलीतून असे साईज बघा एकदम चांगला रट्टे आहे मित्रांनो. तर नमस्कार मंडळी, एस एम व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो भरपूर दिवसानंतर आज आलोय पगोल्यांना चिंबोऱ्या पकडायला. हे बघा आपले नवीन दोन जोडीदार आहेत आणि आपला रेग्युलर आपला हरेश. आणि ऑलरेडी लेट झालेला आहे मित्रांनो, भरपूर खाना वगैरे आम्ही फटाफट बांधून घेतलेला आहे आता पगोल्यांना. आणि पगोल्या पण टाकलेल्या आहेत आपल्या, कारण भरपूर लेट झालेला, भरती ऑलरेडी लागलेली. आणि आता जाणार आहे उचलायला पाच मिनिटं थांबून. तर चला पहिलाच उचलानाला बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या येतात. व्हिडिओ कंटिन्यू करा, नक्कीच चिंबोऱ्या येतील. चला उचलानाला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. या बा पहिल्याच पागोलीला मित्रांनो दोन चिंबोऱ्या आलेल्या आहेत. अरेच दाखव आपल्या चिंबोऱ्या दोन. बा पहिल्याच पागोलीला आपल्याला जोडपा आलेला आहे, जोडपा.
हे बघा, असा आला तर माझा मित्र जरा खुश होतोय.
चला आपली नवीन पब्लिक पण खुश आहे चिंबोऱ्या बघून. मीडियम साईज आहेत पण चला दोन चिंबोऱ्या आलेल्या आहेत
दिसली. हे बघा मित्रांनो, या चिंबोरे आलेल्या आहेत. लागले
मित्रांनो. या पागोलीला पण दोन चिंबोऱ्या आल्या, छोट्या छोट्या आहेत.
एक घेणार आहे, एक सोडणार आहे आम्ही.
पण
चला एक चिंबोरीला घेऊ, एकीला दिली सोडून हिला आपण, आणि एक घेणार आहे. काम ओंडा आले अरे.
हे काम पच्चीस आहे.
मित्रांनो या पागोलीला पण chimbori आलेली आहे आणि आहे मस्त chimbori आहे. चला मीडियम साईजची आहे पण मस्त आहे chimbori. करते काय टाक डबल. चल मित्रांनो बघा, या पगोलीला शंभर टक्के chimbori येईल असा बघा अंदाज आहे आपला. आलेली आहे बघा मित्रांनो, या पगोलीला पण chimbori आलेली आहे.
कशी काम आहे.
मस्त chimbori आहे बघा कशी chimbori,
साईज बघा, साईज बघा.
मीडियम साईजची आहे पण मस्त आहे.
अरे जाम भरती येते रे.
अरे सुरुवातीला आलो होतो ना.
ए अली chimbori मोठी दोन आल्या मित्रांनो. इकडे बघा घाण आहे पण दोन चिंबो
दोन आहे, दोन आहेत.
तीन आहे, तीन तीन.
तीन चिंबोरी आल्यात एकाच पागोलीला. काम पच्चीस. अरे इकडं वरती करून दाखवू पगोलीला. ती बघ chimbori उलटे साईडने काय मित्रांनो, एकाच पागोलीला तीन चिंबोरे आले आहेत. आणि चिंबोरा पण बघा कशा काम पच्चीस आहे तिन्ही. बघा कशी मित्रांनो chimbori आहे.
केला पकड ना, पकडू गे, पकडू.
हा
व्हिडिओ चालू कर,
चालू आहे ना, बंद करू गे.
चालू ठेव ना इकडे कर आता.
हे बघा मित्रांनो, मस्त
तर बघा मित्रांनो कसा ढांगे आलेले आहे मस्त लाल लाल एकदम मस्त साईज आहे, काम पच्चीस आहे.
साईज बघा, काम पच्चीस आहे एकदम.
चला याला पण आपण शीत घालून घेऊया.
आणि हरेश मुंडेच्या इकडे पण मोठीच आहे, त्याच्यापासून थोडी छोटी वाटते मला.
तर जायला तुमचा
पकडायला भेटत नाही तरी हरेश मुंडे खूप प्रयत्न करतात पकडायचे. हे बघा
तुम्ही शिवरांना बघ फोटो काढ
ठेंग्या बघ.
आलेलं आहे मस्त लाल लाल आहे एकदम. बा या पगोलीला पण एक chimbori आलेली आहे मित्रांनो, मस्त साईज आहे ही पण. तर दोन पगोल्यांना आपल्याला इथे चार चिंबोरे आलेले आहेत मस्त. ही बघा मित्रांनो,
गेला गे लास्ट गे, लास्ट गे.
<laughs> आहे आहे मित्रांनो, या पगोलीला पण आपल्याला दोन चिंबोरे आलेले आहेत. जोडपा आहे जोडपा. एक chimbori मस्त साईज आहे आणि एक छोटी आहे, तिला आपण सोडून देऊ. ही बघा कशी मित्रांनो, ही बघा मित्रांनो, मस्त साईजची chimbori आहे
लगेच येते.
मित्रांनो. दोन चिंबोरे आल्यात, एक मस्त आहे मीडियम आहे आणि एक एकदम छोटी आहे. छोटीला आपण ऑलरेडी सोडून देणार आहे.
आलेलं आहे, आलेलं आहे. ही बघा, ही बघा,
आली आहे मित्रांनो या पगोलीला पण chimbori.
एकविरीची कृपा आहे आमच्यावर.
चला आजचा आपला काम तर फिट होईल मस्त.
तुला जाऊ दे पुढे. दोन तर वाटतं त्या भेटतील.
<laughs> तर बघा मित्रांनो कशी आलेली आहे या पगोलीला पण chimbori. लास्ट होती का अरे? लास्ट होती या उचलानाची. आणि आता तुम्हाला दाखवतो बघा आपल्याला पहिल्याच उचलानात किती चिंबोऱ्या आल्यात. दाखव आपली पोतली खोल खोल मोठी कर, साखर जरा.
कॅमेरा पुस मागचा.
पहिल्याच उचलानाला आपल्याला दहा ते बारा चिंबोऱ्या आल्यात मित्रांनो. ऑलरेडी आपण भरपूर लेट होतो, भरती भरपूर बुरलेली आहे आणि तरी पण बारा ते तेरा चिंबोऱ्या आल्यात मस्त मीडियम साईजच्या आहे. ऊन पण भरपूर आहे आणि आपला पहिला उचलान झालेला आहे आता. आणि पहिल्याच उचलानात आपल्याला दहा ते बारा चिंबोऱ्या आलेल्या आहेत. मी जाम दमायला झालेला आहे चालून चालून. तर आता लगेच पाच मिनिटं थांबून दुसरा उचलान सुरू करणार आहे. बघू चला दुसऱ्या उचलानात आपल्याला किती चिंबोऱ्या येतात. आज काम पच्चीसच करायचं आहे मित्रांनो, जरा मेहनत होईल पण थोड्याफार येतील. लेट नसतं झालं तर भरपूर चिंबोऱ्या आल्या असत्या आपल्याला अजून.
मित्रांनो, आगासांच्या मित्राही मला केलं घेऊन आले आहे.
हे बघा ही आपली नवीन गँग आहे मित्रांनो, फर्स्ट टाइम आल्यात चिंबोऱ्यांना आपल्यासोबत. सोम्या काय वाटतं, मजा येते का चिंबोऱ्यांना?
अरे मजा येणारच आता, एवढ्या भेटला तर मजा तर खूपच येणार. आपण फर्स्ट टाइम आलेला आहे, आपण रोज थोडी ना येतो.
फक्त एन्जॉयमेंटसाठी आलोय मित्रांनो आम्ही, आपण काय रोज नाही येत चिंबोऱ्यांना. आता जरा ब्रेक टाईम आहे, पहिलाच उचलान झालेला आहे. आणि इकडे आपला वाघ पण जरा केला खातो, घरून केली आणल्यात. आणि चला आता केल्या खाऊन घेऊया, दहा पंधरा मिनिटाचा ब्रेक, मग लगेच उचलाला जाऊ सेकंड उचलानाला.
कसं चावल मी आणणार होतो ते दिवशी.
बघा कशी भरती भरपूर भरलेली आहे.
मित्रांनो, इकडं बघा कशी पडलेली chimbori, काम पच्चीस एकदम लाल लाल चांगला ढांगोर आहे मित्रांनो. आणि पडलेला पगोलीतून असे साईज बघा एकदम चांगला रट्टे आहे मित्रांनो.
असलं ते नाही ते.
बघा काम पच्चीस झालेला आहे.
अरे जरा धर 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 तिला धर. हे बघा.
बघा मित्रांनो कसा डांग्या आलेला आहे, मस्त साईज आहे एकदम. बघा मित्रांनो कसा डांग्या आहे मस्त.
अरे बारा तेरा. हे तुझी जत्रेला यायचं का एक बार?
बघू थांब.
तेरा चौदा.
हा, प- तुमच्या जत्रेला तरी खायला पाहुण्यांना खायला तरी भेटतील.
बघा कसा लाल लाल ढांग्या मस्त. हा बघा मित्रांनो कसा ढांग्या आलेला आहे मस्त, साईज पण एकदम मस्त आहे रट्ट्या. काम पच्चीस झालेला आहे. चला आता सेकंड उचलान सुरू केलेलं आहे आपण. पहिलाच आपल्याला एक ढांग्या आली. पुढची पगोली आहे, हिला पण आलेली असेल chimbori, खाली गेलेली आहे.
कमी पाणी एवढं.
नाही खाऊन गेले.
बघा मित्रांनो या पगोलीला पण आपल्याला chimbori आलेली आहे, छोटी आहे, मीडियम साईजची आहे,
पण बरी आहे.
पण भारी आहे. चला
एक बघ.
मित्रांनो हिला पण मोठी chimbori असेल. बघा मस्त साईज आहे, ही पण मस्त chimbori आहे.
काम पच्चीस.
चला काम पच्चीस आज.
अरे सोड त्याला, काय पकडतो, सोड सोड. मी सांगितलं त्याला सोडणारच नाही. त्या आयला मला फसवले ना,
chimbori काय मित्रांनो आपली पगोली सोडत नाही. म्हणतच
मला फसवले ना तुम्ही. थांबा तुम्ही काही टाइम किती पकडून ठेवले.
तिची मी आखरी तर चालले मित्रांनो.
तो पांघरून चाल.
chimbori पण बोलते काय मी तुमची पगोली सोडणार नाही, जर तुम्ही मला पकडाल तर मी पण तुमची पगोली पकडून ठेवील.
तोर पांघरून याच्या आयला मारून
मस्त साईज आहे मित्रांनो, मीडियम आहे पण. बघा कशी chimbori शील घालतो अरे आपला तिला.
अरे तिकडे कुठे आणले?
चला मित्रांनो दोन चिंबोर आता आलेले आहेत आपल्याला, दोन पगोल्या आपल्या खाली पण गेलेल्या आहेत. आणि या पगोलीला पण chimbori आलेली आहे. टारा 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 टारा.
एक एक भेटली तरी पण जरा मन जरा चांगला हलका होतोय. नाही भेटले तर मन भरून येते.
चार भेटले ना.
चार चिंबोऱ्या झाल्या मित्रांनो आपल्याला या उचलानाला. दाखवा हरेश, आपली मिडियम साईजची आहे ही पण. पण चला ठीक आहे, एक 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 येईल का chimbori या पगोलीला हरेश?
हे टाकून त्याच्यात चल.
शंभर टक्के येणार.
शंभर टक्केचा अंदाज आहे. बघू मित्रांनो,
शंभर एक हजार एक टक्का.
एक हजार एक टक्का बोलतो आता.
कशी आली बघा कुर्ली.
बघा मित्रांनो कशी कुर्ली आलेली आहे कवटाची, काम पच्चीस, एकदम ब्रँडेड माल आहे एकदम मित्रांनो,
कवटाची आहे
एकदम ब्रँडेड माल आलेला आहे.
ते, कवटाची आहे काय?
कवटाची कुर्ली आलेली आहे मित्रांनो. साईज पण बघा कशी कुर्लीची.
सोनारला का मध्ये
आपला आवाज असतो शंभर टक्के येणार तो नाही.
एकशे एक टक्के अंदाज दिलेला मित्रांनो आणि अंदाज आपला खरा निघालेला आहे हरेशचा. आणि कशी कवटाची कुर्ली आहे बघा मित्रांनो कशी.
काय कवटाची
अंदाज हरेशचा परफेक्ट होता मित्रांनो. हरेश कशी आहे chimbori एकदम काम पच्चीस मित्रांनो.
एक नंबर.
बोलायला
मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा, बघा पुढे कशा चिंबोऱ्या येतील आता.
बघा कशी कुर्ली आहे मित्रांनो कवटाची. मित्रांनो बऱ्याच पगोल्या आपल्या खाली गेलेल्या आहेत शेवटच्या उचलानाला आणि ही आता शेवटची पगोली होती आपली, तर हिला आलेली आहे एक chimbori, मस्त साईज आहे चिंबोरीची.
आता टाकायची
ही बघा कशी. चला हिला शील घालून घेऊया आता. दोन उचलान झालेले आहेत मित्रांनो आपले. बघा कशी chimbori
भरली आहे.
देख रहा. ही बा दुसऱ्या उचलानाची आपली शेवटची chimbori आहे मित्रांनो. बघा मित्रांनो इकडे एक मस्त chimbori आलेली आहे आपल्याला हरेशला पगोलीला. चला मस्त साईज आहे.
पाणी आटत चालला. ते अरे पाणी आटत चालला.
आटून द्या आता बराच.
दाखव रे.
पोतली भरून टाकली.
मित्रांनो भरती आता सुकायला लागलेली आहे आणि आपण आता शेवटचाच उचलान करणार आहे.
तीन घंटे
एक दहा पंधरा मिनिटं थांबून. बघा मस्त साईज आहे, दाखव हरेश. ही बघा कशी chimbori.
तुम्ही आहे नाही होते.
मित्रांनो आपले दोन उचलान झालेले आहेत आणि आता मोठा ब्रेक घेतलेला आहे आणि शेवटचा उचलान आहे, कारण भरती आता रिटर्न जाते, सुकायला सुरुवात झालेली आहे जार. आणि आता आपला लाचचा उचलान आहे. चला बघूया या उचलानाला आपल्याला किती
बघूया.
तरी या.
चिंबोऱ्या येतात. चला आपली पहिलीच पगोली आहे शेवटच्या उचलानाची आणि पहिलीच पगोली आपली खाली गेलेली आहे.
चल रे. एक गौऱ्या.
आणि चला बघू इकडे सोमनाथ आपला उचलतो.
अरे खेळ.
कसा जोडपा मित्रांनो, आपल्या नवीन मेंबरनी जोडपा घेतलाय. कसा वाटतो सोम्या जोडपा?
मस्त एकदम.
चिट्टाल चिट्टाल आपल्या भाषेत मित्रांनो.
हे घे भाऊ, आपल्याला काही जमत नाही याच्यामध्ये.
बघा कसा चिट्टाल.
ते याला ब्लॉगर बनवायला पाहिजे होता नितीनदा. हा गेला असता.
हा
या अरे पकड चल. आणि आपल्या दुसऱ्याच पगोलीला चिट्टाल आलेला आहे.
चित्ताल म्हणजे झंगाट.
झंगाट झंगाट
दोन्ही पकडते,
ही सोडून देस
नाही पकड.
नको झाल्या.
पकड पकड. तिच्यामध्ये एक भाजी बोल.
तुमच्याकडे भाजी बोलता का
हमने मता
ये
एक पांगडा मित्रांनो तोरलेला आहे चिंबोरीचा, आटेच नाही फिरवून फिरवून.
बेकार काम आहे.
आणि बेकार काम आहे, आपल्या मास्टरने डायरेक्ट चिट्टाल घेतला. ही आहे पायाखाली बघतो का बघ, मस्त साईज आहे मित्रांनो.
अरे सोडली तरी किती पेक धरली बघ.
ते चावता म्हणलं बेकार मोरून पण.
बघा कशी काय जातं सोम्या. चला मित्रांनो, सुरुवात तर आपली चिट्टालाने झालेली आहे. आपल्या नवीन मेंबरने चिट्टाल घेतलेला आहे. आणि बघा ह्या पागोलीला पण chimbori आलेली आहे, कुर्ली आहे मित्रांनो, मस्त कवटाची कुर्ली आहे.
कवटाचे आहे.
कवटाचेच कसे भेटत ना मला.
सोर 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 तू सोर सोर ना तू.
धर ना इकडून धर. बघा मित्रांनो कशी कुर्ली आहे मस्त. दाखव अरेच कशी कुर्ली का, मस्त साईज पण आहे. चला सुरुवात तर चांगली झालेली आहे शेवटच्या उचलनाची आपली.
बोल बोल बोलते जेल्यासारखा एक एक नंगी तरी भेटली म्हणजे.
बघा मित्रांनो इथे पण आपल्याला एक chimbori आलेली आहे, काली काली एकदम छोटी आहे पण ब्लॅक कोबरा.
ब्लॅक कोबरा आहे.
तुम्ही शंभर टक्के कुर्ली घेतलेली आता आहे का?
शंभर टक्के
नाही नाही
अंदाज फेल गेलेला आहे मित्रांनो अरेचा.
पाण्यात नाही जाणार. जे आता
येस मित्रांनो, इबा या पागोलीला पण chimbori आलेली आहे आणि कुर्ली आहे, छोट्या साईजची आहे, मीडियम. दाखव हरेश कुर्ली आहे का? बघा कुर्ली आहे मित्रांनो, कुर्ली आहे.
काले काष्टवाली कुर्ली आहे.
काल्या काष्टा, काला काष्टा.
काला काष्टा आहे मित्रांनो.
ए, पकोडा तिथे ठेवते ग.
पोरी दिसते सोम्या ती बा, डायरेक्ट दिसते. बिना पांघऱ्याची chimbori आली आहे मित्रांनो.
येते ग.
ये मस्त आहे, चाल दाखव. छोटी आहे मित्रांनो, पण ठीक आहे.
यायला हिला फांगऱ्या ना काही ना, मग येली का आला?
ही बा बिना पांघऱ्याची chimbori मित्रांनो. कोणाच्या तरी आकड्यातनं आकड्याला जेव्हा येतात तेव्हा निसटली असेल, फांगडे तुटल्यात आणि कवटी पण तिची थोडीशी तुटली आहे. ही बघा कवटी पण फुटली आपला. हे बघा कशा चिंबोऱ्या आलेल्या आहेत आज. आज आपली नवीन गँग पण आपल्या सोबत होती.
ही बघा, ही एवढी गोणी भरलेली आहे आमची.
आणि या तर मित्रांनो भरपूर दिवसानंतर आज आलेलो पगोल्यांना आणि नवीन गँग पण आपल्यासोबत होती आणि भरपूर दमलेलो आहे आणि बऱ्याच वीस पंचवीस चिंबोरे आलेले आहेत. काम पण भरपूर दिवसानंतर आज गेलेलो पगोल्यांना आणि बघा कसा काम केले आज चिंबोऱ्यांचा आपण. जास्त नाही पण आहेत बऱ्याच तरी पण. बघा कसा आजचा काम, बघा कसा चिंबोऱ्या, बघा कसा काम पच्चीस
तुला पन्नास पण गावला सांग ना.
पच्चीस तोला पच्चीस तोला.
एक नंबर काम झालेलं आहे.
ई ई
धर लवकर आता.
आणि ते पाला.
झाले आणून दाखवून. आणि.
आता म्हणजे पाठी दिले होते याला.
बिलकुल नाही.